हॅलो मित्रांनो, Yash Dayal RCBचा एक महत्त्वाचा प्लेअर, फास्ट बॉलर Yash Dayal विरोधात एका मुलीने खूप गंभीर आरोप केलेले आहेत. त्या मुलीने पोलीस स्टेशनला सुद्धा यश दयालच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे आणि त्या तक्रारीत तिने यश दयालच्या विरोधात शारीरिक शोषण केल्याचा आरोप, आर्थिक शोषण, मानसिक शोषण केल्याचा आरोप केलेला आहे. नेमकी मॅटर काय आहे? ज्या मुलीने तक्रार केलेली आहे तिचं म्हणणं आहे की Yash Dayal आणि ती मुलगी हे 5 वर्षापासून रिलेशनशिपमध्ये होते आणि 5 वर्षात यश दयालने तिला नेहमीच लग्नाचं आमिष दाखवलं, लग्नाचे खोटे आश्वासन दिले आणि ते खोटे आश्वासन देऊन त्याने तिचं शारीरिक शोषण केलं, आर्थिक शोषण केलं, मानसिक शोषण केलं. आणि जेव्हा तिच्या हे लक्षात आलं तेव्हा तिने त्याला जाब विचारला तर तिला मारहाण सुद्धा करण्यात आली असा तिचा आरोप आहे. एवढंच नाही तर तिचं म्हणणं आहे की यश दयालने याआधी दुसऱ्या मुलींसोबत सुद्धा असं केलेलं आहे, बऱ्याच मुलींना त्याने फसवलेलं आहे. आणि या संदर्भात तिने आता उत्तर प्रदेशचे चीफ मिनिस्टरचं ऑफिस आहे त्या ऑफिसवर ऑनलाईन तक्रार केलेली आहे. तिचं म्हणणं आहे की तिने सगळ्यात पहिले 14 जूनला पोलीस स्टेशनला तक्रार केली होती, पण पोलिसांनी कुठलीही दखल घेतली नाही, ॲक्शन घेतली नाही आणि त्याच्यामुळे तिने आता जे उत्तर प्रदेश CM office आहे त्याच्या ऑनलाईन पोर्टलला तक्रार केलेली आहे. आणि आता जे चीफ मिनिस्टर ऑफिस आहे त्या ऑफिसने ते पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनकडे अहवाल मागितलेला आहे आणि 21 जुलैपर्यंत जी चौकशी आहे ती चौकशी करण्यास सांगितलेली आहे. आणि याच्यामुळेच आता Yash Dayal अडचणीत येण्याची शक्यता आहे, त्याची चौकशी होण्याची शक्यता आहे. आता यश दयालची जर चौकशी झाली तर RCB नेमकी काय ॲक्शन घेते, RCB याच्यावर काय करेल हे बघावं लागेल. त्या मुलीने इंस्टाग्रामवर सुद्धा एक पोस्ट टाकलेली आहे आणि त्या पोस्टमध्ये तिने लोकांना सपोर्ट करण्याची विनंती केलेली आहे. तिचं म्हणणं आहे की ही जी पोस्ट आहे याच्यावर कुठल्याही चुकीच्या कमेंट करू नका, उलट तिला सपोर्ट करा. यश दयालने अजून याच्यावर कुठलंही स्टेटमेंट दिलेलं नाही, कुठलंही क्लॅरिफिकेशन त्याने दिलेलं नाही.